गुड मॉर्निंग सगळ्यांना, माझ्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. तर आज सकाळ सकाळी कोथिंबीरची वडी बनवायची होती. खूप दिवस झालं होतं कोथिंबीर वड्या बनवून, मग म्हटलं सकाळी कोथिंबीर वड्या बनवाव्या आणि त्यात आद्विकलासुद्धा खायला आवडतात कोथिंबीर वड्या. तर बनवण्यासाठी कोथिंबीर वड्या घेतल्या होत्या. तर बघू शकताय तुम्ही कोथिंबीर वड्याची जे काही तयारी असेल ना ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. तर सकाळी भाजीवाल्याकडून कोथिंबीर घेतली आणि मग नंतर धुवून घेतली ती कोथिंबीर. धुतल्याच्या नंतर अशी बारीक कट करून घेतली, बघू शकताय तुम्ही. तर एकदम बारीक अशी जी कोथिंबीर असते ना ते एकदम बारीक कट करायची, म्हणजे जे वड्या असतात ना आपल्या ते चिरताना किंवा खाताना वगैरे जे काय असेल ना ते काड्या वगैरे तर दाताखाली येत नाहीत. तर सुरुवातीलाच कोथिंबीर अशी एकदम बारीक कट करून घ्यायची. तर कोथिंबीर बारीक करून घेतली होती आणि त्याच्यामध्ये एक वाटी बेसन पीठ टाकलं आणि एक वाटी ज्वारीचं पीठ टाकलं. एक वाटी बेसन पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ. त्यानंतर वाटण करायचं होतं तर हिरव्या मिरच्या घेतल्या 5-6, एक आल्याचा तुकडा घेतला होता आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्या 5-7. तर ह्याचं छान असं बारीक वाटण करून घेतलं, बघू शकता तुम्ही. आणि थोडीशी हळद टाकली वरनं आणि ते हळद टाकून मीठ टाकलं आणि नंतर त्याचा एक गोळा तयार करून घेतला. सुरुवातीला जे काही सामान त्यात टाकलं होतं ना मग ते सगळं असं एकत्र मिक्स करून घेतलं आणि कोथिंबीर पण थोडीशी मोठी होती तर ते सुद्धा अशी हाताने छान चुरून घेतली, पिठामध्ये व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं आणि त्याचा असा गोळा कणिक मळून घेतली, बघू शकताय तुम्ही. आणि त्यानंतर एक जाळी म्हणजे आपली जी छोटीशी अशी चाळणी असते ना ती चाळणी घेतली आणि त्याच्यामध्ये त्याला तेल लावून घेतलं, जेणेकरून जे काय आपण वड्या बनवणार आहोत ते त्याला चिटकू नये म्हणून. आणि अशा प्रकारे ह्याचं वड्याचा आकार तयार करून घेतला आणि नंतर थोडंसं पाणी गरम केलं होतं आणि त्याच पाण्यामध्ये वरती अशी चाळण ठेवली आणि नंतर जे काही वड्या अशा बनवून घेतल्या होत्या ना ते त्यात टाकून घेतलं, बघू शकता. आणि वाफेवरती एक 10, 15, 20, सॉरी 20 मिनटं हे वाफेवरती छान याला वाफवून घेतलं. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा सकाळी किंवा हे दह्यासोबतसुद्धा खूप छान लागतं खायला, पण मी काय सकाळ सकाळी दही नव्हतं आणलं आणि म्हणून आपलं असंच तळून घेतलं आणि नंतर तर अशा प्रकारे ते छानपैकी वाफून व्यवस्थित झालं होतं. तर बघू शकता तुम्ही.
त्यानंतर अशा सगळ्या वड्या व्यवस्थित कट करून घेतल्या आणि मग नंतर तेल पण गरम झालं होतं, थोडंसं नॉर्मल असा तुकडा टाकून बघितला तर तेल छानपैकी गरम झालं होतं. आणि मग नंतर जे काय वड्या आपण कोथिंबीरच्या जे काय कट करून घेतलं होतं ते सगळं असं तळून घेतलं लालसर रंगावरती. तर खूप छान लागतात अशा कोथिंबीर वड्या किंवा आपण आळूच्या वड्या वगैरे बनवतो ना ते, तर सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा आपल्या दिवसभर ह्या चालतात वड्या, दिवसभर टिकतात सुद्धा छानपैकी. कडक छान अशा तळून घेतल्या व्यवस्थित खरपूस. तर अशा प्रकारे जे काही जेवढ्या वड्या तयार केल्या होत्या ना तेवढ्या तळून घेतल्या. तर बघू शकता तुम्ही कलर बदलूस तर एक वडी तळायला मला म्हणजे एक बॅच तळायला कमीत कमी 2 ते 3 मिनटं लागले. 3 मिनटामध्ये मी अशा व्यवस्थित आधी सुरुवातीला बारीक गॅसवरती आणि मग नंतर फुल गॅसवरती अशा सगळ्या वड्या तळून घेतल्या होत्या. तर तुम्हाला छोटासा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि त्यासोबत चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू असे नवीन एका व्हिडिओमध्ये.